स्वर्गीय पै किसनराव डोंगरे बहुउद्देशीय संस्था धर्मवीर ग्रामीण सार्वजनिक वाचनालय व श्री नवनाथ युवा मंडळाच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त शहरातील पत्रकार, वृत्त छायाचित्रकार व माध्यमांच्या प्रतिनिधींचा सन्मान करण्यात आला. डोंगरे संस्थेचे अध्यक्ष तथा ग्रामपंचायत सदस्य पै नाना डोंगरे यांनी पत्रकार संजय सावंत, वृत्त छायाचित्रकार वाजिद शेख, माध्यमांचे प्रतिनिधी अमोल भांबरकर, स्वामी गोसावी, सुधाकर पवार, समर्थ गोसावी यांचा सत्कार करण्यात आला. पै नाना डोंगरे म्हणाले की, जिल्ह्यातील पत्रकारितेने सामाजिक चळवळीला बळ देण्याचे काम केले. सर्वसामान्य कार्यकर्त्याला सामाजिक कार्यातून नावलौकिक मिळवून देण्याचे काम पत्रकार करत आहेत. तर समाजाला दिशा देण्याबरोबरच सामाजिक जाणीव ठेवून पत्रकारितेचे व्रत जोपासले जात असल्याचे त्यांनी सांगितले. सत्काराला उत्तर देताना संजय सावंत यांनी पत्रकारिता क्षेत्रात झपाट्याने आमूलाग्र बदल घडत आहेत. ऑनलाईन बातम्यांच्या ट्रेंडमध्ये वृत्तपत्र देखील टिकून आहे. सामाजिक कार्यकर्त्यांच्या कार्याला उजाळा देण्याचे काम जिल्ह्यातील पत्रकार बांधव करत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकांत पालवे, भाजपचे बाळासाहेब भुजबळ उपस्थित होते.
आणि पत्रकार दिनानिमित्त प्रेस फोटोग्राफर वाजिद शेख, त्याचबरोबर अमोल भांबरकर आणि जनप्रवादचे प्रतिनिधी संजय सावंत साहेब आणि त्यांचं काय नाव? हा घडामोडीचे स्वामी यांचा आज या पत्रकार दिनानिमित्त स्वर्गीय किसनराव डोंगरे बहुउद्देशीय संस्था व श्री नवनाथ युवा मंडळाच्या वतीने, धर्मवीर ग्रामीण वाचनालयाच्या वतीने सत्कार केलेला आहे. कारण या ठिकाणी आमच्या सामाजिक संस्थांचं गेले दहा पंधरा वर्षापासून आपल्या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये जे सामाजिक काम चालू आहे, या कामाचं वर्तमानपत्रामधून जी जास्तीत जास्त प्रसिद्धी या ठिकाणी दिलेली आहे, आम्हाला सहकार्य केलेलं आहे, म्हणून संस्थेच्या वतीने या ठिकाणी त्यांचा सन्मान केलेला आहे आणि त्यांना या ठिकाणी मी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर.